वाय सी केली तरी आपले पैसे येण्याचे बंद होऊ शकतात. त्याची काही महत्त्वाची कारणे म्हणजे जर आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना आधारमध्ये काही छेडछाड केली असेल, जसे की नावात बदल, जन्मतारखेत बदल, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची जर तुम्ही छेडछाड केली असाल तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची के वाय सी केल्याच्या नंतर आपले पैसे बंद होऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना आपल्याला एका राशन कार्डवरील एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला या दोनच महिलांचा अर्ज करायचा होता. तर आपण बऱ्याच लाडक्या बहिणींनी एका राशन कार्डवर बरेच फॉर्म भरलेले आहेत, तर अशा महिलांचे देखील अर्ज रद्द होऊ शकतात. तर अशा प्रकारे बरेच काही कारणे आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या घरात जर कोणी सरकारी नोकरीस असेल तर त्या लाडक्या बहिणीचे पैसे के वाय सी केल्याच्या नंतर बंद होऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आपण अर्ज केला आहे आणि त्या राशन कार्डवरील उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणींचे पैसे बंद होऊ शकतात. चौथी गोष्ट म्हणजे अशी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तुम्ही अर्ज करताना ज्या काही सूचना दिलेल्या होत्या त्या सूचनांमध्ये जर तुम्ही जर बसत नसाल तर तुमचे देखील पैसे बंद होऊ शकतात. पाच गोष्ट म्हणजे असे की जर आपले राशन कार्डवरील व्यक्ती टॅक्स भरणारा जर असेल तर अशा लाडक्या बहिणींचे पैसे बंद होऊ शकतात. पाच गोष्ट म्हणजे अशी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तुम्ही अर्ज केला आहे, आपल्या घरातील सदस्य सरकारी व्यक्ती नोकरीवर असेल किंवा सर आमदार, खासदार अशा कोण्याही विद्यमान पदावर असतील तर अशा लाडक्या बहिणींचे आता पैसे बंद होणार के वाय सी केल्याच्या नंतर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बऱ्याच काही अटी व नियम दिलेले होते. जर तुम्ही त्या अटी व नियमामध्ये जर बसत नसाल तर आपले शंभर टक्के पैसे बंद होऊ शकतात. आणि आपण के वाय सी केली आहे आणि आपण के वाय सी करताना जो आप फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये जर काही चुकी असेल तर आपले देखील पैसे बंद होऊ शकतात. जर आपल्याला काही जर अडचण असेल तर आपण नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर आपल्याला नक्की उपाय सांगितला जाईल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ज्या कोणाला महिलांना काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा लाईव्ह चॅटमध्ये सांगा, आपले प्रत्येक लाडक्या बहिणींना रिप्लाय दिला जाईल.
लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची सूचना, तुम्ही अठरा नोव्हेंबरच्या अगोदर आपण ई के वाय सी करून घ्या, अन्यथा आपली ई के वाय सी जर केली नसाल तर आपण अपात्र महिलांच्या यादीमध्ये समाविष्ट होणार आणि आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि ज्या महिलांचे पैसे अगोदर बंद झाले होते आणि के वाय सी केल्याच्या नंतर त्या महिलांचे पैसे चालू झालेले, तर अशा महिलांनी जर आपण आर टी ओ शर्तीमध्ये बसत असाल आणि आपले अगोदर पैसे बंद झाले असतील तर आपण लवकरात लवकर के वाय सी करा. के वाय सी केल्याच्या नंतर आपले पैसे पुन्हा सुरू होतील. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या गरजू लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जर आपल्या जर राशन कार्डवरील कोणत्या व्यक्तीच्या नावाने फोर व्हीलर गाडी असेल तर आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होऊ शकतात. शेतकरी साधन म्हणून ट्रॅक्टर सोडून हे जर इतर वाहने चारचाकी असतील तर आपले पैसे बंद होऊ शकतात. तर काही महिलांना के वाय सी करताना काही अडचणी असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये किंवा लाईव्ह चॅटमध्ये आपण सांगा, त्याची उत्तरे देण्यात येतील. विधवा महिलांसाठी किंवा के वाय सी करताना काही अडचणी असतील तर सध्यापायी तर त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा शासन जी आर आलेला नाही आणि आपण के वाय सी कशा प्रकारे करायची याबद्दल कुठल्याही प्रकारे शासनाकडून माहिती अद्याप आलेली नाही. लवकरच येईल. जर आल्याच पारी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की व्हिडिओ अपलोड करू. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेचे पैसे कालपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी खात्यात म्हणजे ज्या खात्याला आधार नंबर लिंक आहे अशा खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. आपण चेक करा व त्या पैशांचा लाभ घ्या. या लाईव्हमध्ये आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे के वाय सी केल्याच्या नंतर देखील आपले पैसे बंद होऊ शकतात हा व्हिडिओ आपण चॅनलवर. तर आता जे कोणी लाईव्हला उशिरा आलेले आहेत त्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ पहा. त्या या व्हिडिओमध्ये के वाय सी केल्याच्या नंतर देखील आपले पैसे बंद होऊ शकतात याची संपूर्ण माहिती सविस्तररित्या सांगितलेली आहे आपण. तर पुन्हा सुरुवातीपासून व्हिडिओ पहा.
जर आपल्या Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.